नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. शीळ धरणातील पाणीसाठा झाला कमी. रत्नागिरी शहरात पाणी टंचाईचे संकट गडद. मार्चमध्ये आठवड्यातून 2 दिवस पाणी पुरवठा बंद. आंगणेवाडीच्या श्री भराडी देवीची यात्रा 2 मार्चपासून. यात्रेसाठी ग्रामस्थ मंडळ, सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासन सज्ज, ST प्रशासन देखील सज्ज, तर भाविकांसाठी कुडाळ ST आगारातून जादा बस फेऱ्या. मुंबई विद्यापीठाच्या गलथान कारभाराविरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे तीव्र आंदोलन. आणि काजू पिकांसाठी शेतकऱ्यांना मिळणार अनुदान. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री चव्हाण यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न. भाजप नेते माजी आमदार प्रमोद जठार यांची माहिती. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या शीर धरणातील पाणीसाठा आता मर्यादित आहे. पावसाळ्यापर्यंत हे पाणी पुरवावे लागणार असल्याने मार्च महिन्यात आठवड्यातून 2 दिवस पाणी पुरवठा बंद करण्याच्या दृष्टीने पालिका प्रशासनाच्या हालचाली सध्या सुरू झाल्या आहेत. जूनपर्यंत पाणी पुरावे यासाठी हे नियोजन करण्यात आलं आहे. एप्रिल मे महिन्यात 1 किंवा 2 दिवसाआड पाणी पुरवठा होण्याची शक्यता आहे. तसेच शीळ धरणावर कालपर्यंत 1.917 दशलक्ष घनमीटर पाणीसाठा आहे. एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचं नियोजन झालं नाही तर पावसाळा सुरू होईपर्यंत धरणातील पाणी पुरणे अशक्य आहे. यामुळे नागरिकांनी पाण्याचा वापर फारच जपून करण्याची सध्या वेळ आली. अल्निनो वादळाच्या प्रभावामुळे गेल्या वर्षी पावसाचं प्रमाण फारच कमी होते. पावसाळ्याच्या दिवसांमध्येही उकाडा होता. आता थंडीतही कडक ऊन पडत असल्याने बाष्पीभवन होण्याचे प्रमाण वाढल्याने धरणातील पाणीसाठा गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षीच्या फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस फारच कमी झालेला आहे. दरम्यान गेल्या वर्षी या कालावधीत 65% पाणीसाठा होता, तो घसरून 60% आलेला आहे. शहरात सध्या आठवड्यातून एकदाच म्हणजे दर सोमवारी पाणी पुरवठा बंद आहे. आता मार्च महिन्यात आठवड्यातून 2 वेळा पाणी पुरवठा बंद करण्याच्या दृष्टीने नियोजन सध्या सुरू आहे. 1 एप्रिलपासून किंवा 2 दिवसाआड पाणी पुरवठा करण्याची वेळ पालिकेवरती येण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडीतील भराडी देवीचा यात्रोत्सव अवघ्या एका दिवसावरती येऊन ठेपलाय. राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक दरवर्षी यात्रोत्सवाला येऊन देवीचे आशीर्वाद घेत असतात. या यात्रेला गर्दीचा उच्चांक होत असल्याने महिनाभर आधीच या यात्रेची तयारी केली जाते. सध्या आंगणेवाडीत दुकाने सजली असून व्यापाऱ्यांची लगबग सध्या वाढलेली पाहायला मिळते. भाविकांना देवीचं दर्शन सुलभ व्हावे म्हणून दर्शनासाठी रांगांचं नियोजन देखील करण्यात आलंय. यासाठी आंगणे कुटुंबीय, आंगणेवाडी विकास मंडळ व प्रशासनाकडून चोख नियोजन करण्यात आलंय. मंदिर परिसराला विद्युत रोषणाई करण्यात आली असून CCTVद्वारे संपूर्ण यात्रेवरती करडी नजर देखील ठेवण्यात येणार आहे. ग्रामस्थ मंडळाबरोबरच जिल्हा प्रशासन, पोलीस यंत्रणेकडून यात्रेकरूंच्या सोयीसाठी पुरेपूर व्यवस्था करण्याच्या दृष्टीने नियोजन केलेलं आहे. या यात्रेला विविध पक्षांचे नेते, मंत्री, आमदार, खासदार, नगरसेवक उपस्थित राहणार आहेत. वीकेंड असल्याने यंदा रेकॉर्ड ब्रेक गर्दी होईल असा अंदाज देखील वर्तवला जातोय.
दरवर्षीप्रमाणे होणारा आमचा वार्षिक उत्सव ह्यावर्षीही 2 मार्चला साजरा होणार आहे. तर प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी जास्तीत जास्त लोकांची उपस्थिती राहून भाविकांची इथे उपस्थिती राहणार आहे. तर दरवर्षीप्रमाणे जे काय आमचे विधी असतात ते विधी पार पडतीलच. तर त्या विधीत कोणती अडथळे अडीअडचणी न येण्यासाठी आमचे पोलीस बांधव आमच्यासाठी सशक्त असतात. तसेच इथे काही अडीअडचणी येऊ नये यासाठी आम्ही CCTV room इथे केलेला आहे, सर्वायवल रूम इथे अवेलेबल आहेत. तसेच आमचे याच्यानंतर दुसरा हात तो येतो महत्त्वाचा, तो आमचे डॉक्टर. तसेच त्या दिवशी 24 तासासाठी उपलब्ध आमचे डॉक्टर सहाय्य करत असतात. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी होणाऱ्या आमच्या वार्षिक उत्सवाबद्दल आंगणेवाडी आंगणे कुटुंबीय हे आपल्या स्वागतासाठी हजर आहेतच आणि आमच्या देवीचरणी हीच प्रार्थना करू की हा वार्षिक उत्सव कोणत्याही अडीअडचणी आडकाठी न येता व्यवस्थितपणे पार पडो.
प्रसिद्ध आंगणेवाडी यात्रेसाठी ST प्रशासन सज्ज झालंय. या यात्रेसाठी लाखो भाविक कोकणात येतात. गोवा, मुंबई, पुणे तसेच राज्याच्या बाहेरून येणाऱ्या भाविकांसाठी कुडाळ ST आगारातून जादा फेऱ्या आंगणेवाडीपर्यंत धावणार आहेत. यासाठी ST कर्मचाऱ्यांची अतिरिक्त कुमकही कोल्हापूर विभागातून मागवण्यात आले, अशी माहिती कुडाळ आगार व्यवस्थापक संजय नर यांनी दिलेली आहे.
दरवर्षीप्रमाणे आंगणेवाडीसाठी कुडाळ आगारातून वाहतूक सुरू करण्यात येणार आहे. तर कुडाळ आगारात यावर्षी गेल्या वर्षी 23 गाड्या सोडलेल्या होत्या, यावर्षी त्यात 7 गाड्यांची वाढ केलेली आहे. एकूण 30 गाड्या आंगणेवाडी यात्रेसाठी पाठवण्यात येणार आहे. ग्रामीण भागातून आता कुडाळ पॉकेटवरून 20-22 गाड्या, कसाल पॉकेटमधून कसाल हिवाळे खोटले या पॉकेटमधून 6 गाड्या, जर आवश्यकता वाढली, गर्दी वाढली तर त्या एखाद दुसरी गाडी वाढवण्यात येईल. तसेच पांगरड, निरुखे या गावातसुद्धा दरवर्षी 2 गाड्या असतात, त्यांच्याकडून सुद्धा गर्दीचं प्रमाण वाढलं तर आणखी एखादी गाडी वाढवण्यात येईल. आणखीन पणदूर ओरोस ह्या भागातून 1 गाडी अशी दरवर्षी वाहतूक केली जाते, त्याप्रमाणे यावर्षीसुद्धा वाहतूक केली जाणार आहे आणि जास्तीत जास्त प्रवाशांना सेवा देता येईल याकडेच आमचं लक्ष राहील. फेऱ्या सकाळी 5 वाजल्यापासून सुरू होतील, त्या रविवारी जोपर्यंत वाहतूक सुरू असेल म्हणजे प्रवासी गर्दी असेल त्या प्रमाणात फेऱ्या चालू राहतील.
आजपासून महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाच्या SSC बोर्डाची परीक्षा सुरू होते. खेड तालुक्यातील लवेल येथील विश्वनाथ विद्यालय लवेल या केंद्रावरती सुमारे 7 किलोमीटर परिसरातील 8 विद्यालयाच्या 10वीच्या विद्यार्थ्यांनी 10वीच्या परीक्षेसाठी हजेरी लावली. यामध्ये सद्गुरू काडसिद्धेश्वर विद्यालय Gunde, Kavita Vinod Saraf high school Lote, Hindavi Garjana English medium school Awashi, Jnanvikas Vidya Mandir Lavel, Vishwanath Vidyalaya Lavel, new English school Boraj, Hutatma Anant Laxman Kanhere Vidyalaya Ayani व विश्वनाथ इंग्लिश मीडियम स्कूल लवेलमधील 299 विद्यार्थ्यांनी या केंद्रावरती परीक्षा दिली. या परीक्षा केंद्रावरती परीक्षा देतेवेळी 10वीच्या विद्यार्थ्यांना योग्य त्या सर्व सोयी सुविधा या केंद्राकडून उपलब्ध करून दिलेल्या आहेत, असं केंद्र संचालक प्रकाश कदम यांनी सांगितलेलं आहे.
आणि या केंद्रावरती एकूण या परिसरातल्या 8 शाळा सहभागी होतात. यामध्ये कविता विनोद सराब लोटे, हुतात्मा अनंत लक्ष्मण कानेरे आईनी, सद्गुरू काडसिद्धेश्वर विद्यालय गुंदे, ज्ञान विकास लवेल, त्याचबरोबर हिंदवी गर्जना आवाशी, विश्वनाथ इंग्लिश मीडियम लवेल, विश्वनाथ विद्यालय लवेल आणि न्यू इंग्लिश स्कूल बोरज अशा एकूण 8 शाळा या केंद्रावरती सहभागी होतात परीक्षेसाठी त्यातले विद्यार्थी. आता यावर्षी मार्च 2024 या परीक्षेसाठी एकूण 299 विद्यार्थी या परीक्षेसाठी यावर्षी प्रविष्ट झाले. कॉपीयुक्त अभियानाच्या संदर्भात जर तुम्ही बोलाल तर आम्ही विद्यार्थ्यांना ब्लॉकच्या समोरच पहिल्या आधी बेल झाल्यानंतर 10:30 वाजता बेल झाल्यानंतर विद्यार्थ्यांना गेटवर चेक करूनच मगच विद्यार्थ्यांना आतमध्ये ब्लॉकमध्ये सोडलं जातं आणि विद्यार्थ्यांकडे फक्त रायटिंग मटेरियल म्हणजेच रायटिंग पॅड असेल किंवा लिखाणाचं साहित्य असेल, हॉल तिकीट असेल, एवढंच फक्त त्यांच्याबरोबर असतं. सूचना दिली आहे आणि तशाच प्रकारे इथे आम्ही ती अवलंबतो.
दहावीची परीक्षा कधी सुरू होणार याकडे विद्यार्थ्यांसह पालकांची प्रतीक्षा लागून राहिली होती. अखेर उत्कंठा संपली असून रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात आजपासून दहावी कोकण बोर्डाच्या परीक्षेला सुरुवात झाली. महाड तालुक्यातील 4 परीक्षा केंद्रांवरती 2386 विद्यार्थी परीक्षेत प्रविष्ट झालेले आहेत. परीक्षेसाठी महाड पोलिसांकडून कडक बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. तर परीक्षेची बैठक व्यवस्था पाहण्यासाठी तालुक्यातील वेगवेगळ्या परीक्षा केंद्रांवरती विद्यार्थ्यांसह पालकांनी एकच गर्दी केलेली आहे. पश्चिम बंगालमधील संदेशखाली येथील महिलांचा लैंगिक छळ व जमीन बळकावणारा तृणमूल काँग्रेसचा पदाधिकारी शहाजहां शेखला पाठीशी घालणाऱ्या पश्चिम बंगालमधील मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांचा भाजपा महिला मोर्चाकडून तीव्र निषेध करण्यात आला. आज नवी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारतीय जनता पार्टी नवी मुंबई भाजपच्या महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष वर्गाच्या वतीने निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं. यावेळी महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष माधुरी सुतार यांच्यासह इतर महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सरकारच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
आपल्या सर्वांना माहिती आहे की पश्चिम बंगालमध्ये ममता दिदीच्या सरकारमध्ये जो त्यांचा तृणमूल काँग्रेस नेता आहे शाहजहान शेख याने तेथील महिलांवर जे अत्याचार झाले ते ऐकून आम्हाला एवढा पीडा होत आहे की आजच्या युगामध्ये देखील महिलांवर अशा प्रकारचे अत्याचार होत आहे. आणि सर्वात जास्त खेद या गोष्टीचं वाटते की तिथली एक महिला मुख्यमंत्री असताना सुद्धा महिलांवर अशा प्रकारचे अत्याचार झाले आणि या अत्याचाराला, अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या तर्फे सर्व राज्यभरामधून देशभरामध्ये हे आंदोलन होत आहे आणि त्या महिलांना न्याय मिळावा आणि जो आरोपी आहे त्याला कडक कठोर शासन व्हावं ही आमची मागणी आहे. निश्चितच हे भारतभर झालेलं भारतीय जनता पार्टीचं आंदोलन आहे. फक्त दिखावा म्हणून त्यांना अटक करणे किंवा त्याच्यावर कारवाई चालू आहे असं भासवणं नाही, तर अशा प्रकारे महिलांवर अत्याचार अन्याय करणाऱ्यांना ही जन्मठेप, फाशी अशा प्रकारची शिक्षा व्हावी.
मुंबई विद्यापीठाच्या गलथान कारभाराच्या विरोधात वारंवार अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं निवेदन देऊन चर्चा करण्यात आली होती. यावर ठोस पावले विद्यापीठाच्या द्वारे उचलण्यात न आल्याने अभाविप रत्नागिरीच्या शाखेच्या द्वारे रत्नागिरीमधील विद्यापीठाचे असलेल्या उपकेंद्र परिसरावरती तीव्र आंदोलन करण्यात आलंय. मुंबई विद्यापीठाची MSc Part 1 Semester 1 परीक्षा जुलै 2023मध्ये झालेली असून त्या परीक्षेचा निकाल 23 डिसेंबर 2023 या दिवशी विद्यापीठाद्वारे जाहीर करण्यात आला होता. परंतु त्यात काही विद्यार्थ्यांचे निकाल प्रलंबित होते. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे या विषयात दिनांक 21/2/2024 रोजी मुंबई विद्यापीठ परीक्षा संचालकांना एक निवेदन देण्यात आले होते व त्यानुसार पुढील 1-2 दिवसात म्हणजेच 22/2/2024 रोजी निकाल प्रलंबित असलेल्या काही विद्यार्थ्यांचे निकाल जाहीर करण्यात आले होते. जाहीर झालेल्या निकालात ही विद्यार्थ्यांना ATKTच्या फॉर्म भरताना MKCLच्या साईटवरती दाखवण्यात आलेले मार्क्स व जाहीर झालेल्या निकालातील मार्क्स यामध्ये तफावत दिसून आली. तसेच जाहीर झालेल्या निकालावरती तारीख 6 नोव्हेंबर 2023ची असून ती जाहीर 22/2/2024ला केल्याचंही दिसून आलंय. MSc semester 1 प्रमाणे अन्यही सेमिस्टरचे निकाल 45 दिवसात लागणे अपेक्षित असून त्यातसुद्धा अशीच काही परिस्थिती आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून परीक्षा विभागात सुरू असलेल्या या गलथान कारभारामुळे अनेक विद्यार्थ्यांचं शैक्षणिक तसेच आर्थिक नुकसान होत आहे. मुंबई विद्यापीठाच्या परीक्षा होऊन अनेक महिने उलटून गेल्यावरही विद्यार्थ्यांचे निकाल प्रलंबित असणे, लागलेल्या निकालातील घोळ, विद्यार्थ्यांची त्याद्वारे होणारी आर्थिक पिळवणूक अशा अनेक समस्यांवरील प्रश्नांची उत्तरे विद्यापीठाच्या माध्यमातून सुटत नसल्याने या विषयात अभाविपद्वारे विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेत दिनांक 26/2/2024 रोजी रत्नागिरी उपकेंद्र मुंबई विद्यापीठ संचालकांना भेटून आंदोलनाचा इशारा देऊन त्यावर ठोस पावले न उचलल्यामुळे अभाविप रत्नागिरीला अशा प्रकारचे आंदोलन करून विद्यापीठाचं लक्ष वेधून घ्यावे लागले. आमदार महेंद्र थोरवे आणि मंत्री दादा भुसे यांच्यात राडा झाला का? शिंदे गटाचे आमदारच आपसात भिडल्याच्या वृत्तामुळे चांगलंच वातावरण तापलं होतं. विधिमंडळाच्या कॉरिडॉरमध्ये ही घटना घडल्याची माहिती माध्यमांना मिळाली. विधिमंडळात दोन्ही सभागृहात यावरून गदारोळ देखील झाला. त्यात शंभूराजे देसाईंनी मध्यस्थी करत कोणतीही धक्काबुक्की झाल्याचं वृत्त फेटाळलेलं आहे.
समजा बोलता बोलता बाबा हे झालंच पाहिजे का होत नाही. आता मी बोलताना थोडासा माझा आवाज वाढला. एखाद्या आमदारांची किंवा एखाद्या मंत्री महोदयांची बोलताना बोलता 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 आवाज थोडासा मोठा होतो, ठीक आहे ना. ते आमदार महोदय त्यांची बाजू मांडायचा प्रयत्न करत होते, पण बिलकुल वादविवाद झालेला नाही, एकमेकाला भिडलेले नाहीत.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील मौजे चिंचघर येथे मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार यांच्या मालकीच्या जागेत खेड दापोली रस्त्यालगत काही व्यक्तींनी अनधिकृत बांधकाम केले असल्याची माहिती मोहम्मद परकार यांनी वेळोवेळी संबंधित विभागाला देऊन देखील त्या अनधिकृत बांधकामावरती कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे मोहम्मद परकार हे काल खेड तहसीलदार कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. अनधिकृत बांधकामांवरती कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर पारकर यांनी आपलं उपोषण मागे घेतलेलं आहे.
कोकणातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना अधिवेशनात भावांतर अनुदान मिळवण्यासाठी 28 फेब्रुवारी रोजी मंत्रालयात बैठक झाली. नामदार अब्दुल सत्तार, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत ही बैठक झाली. या बैठकीत गोवा राज्याच्या धर्तीवरती काजूला भावांतर योजनेअंतर्गत अनुदान देण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना प्रस्ताव बनवून अधिवेशनाच्या कालावधीत मांडून काजू शेतकऱ्यांना न्याय दिला जाईल असे आश्वासन फलोत्पादन मंत्री नामदार अब्दुल सत्तार यांनी दिले. त्याचबरोबर या संदर्भातील माहिती भाजपचे नेते आणि माजी आमदार प्रमोद जठार यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
काल मंत्रालयामध्ये विधिमंडळामध्ये कोकणातल्या काजू शेतकऱ्यांना दिलासा देणारी घटना घडली. माननीय मंत्री अब्दुल सत्तार पणन यांच्यासोबत सिंधुदुर्गाचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण, आमदार nitesh rane, आमदार डावखरे, राजन तेलीजी, आम्ही सगळे मंडळींनी, दीपक केसरकर, कोकणातल्या काजू उत्पादकांना अनुदान मिळवण्याच्या विषयावरती प्रचंड आग्रही आम्ही होतो आणि काल तिन्ही कॅबिनेट मंत्र्यांनी या अधिवेशन संपण्यापूर्वी कोकणातल्या काजू उत्पादक शेतकऱ्यांना गोव्याच्या धर्तीवरती गोव्याने ज्याप्रमाणे अनुदान दिलेलं आहे त्याप्रमाणे अनुदान देण्याचं मान्य केलेलं आहे. लवकरच कॅबिनेटमध्ये जाऊन मला विश्वास आहे सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूरच्या काही भागामध्ये जे 75% काजू उत्पादन शेतकरी घेतात त्यांना अनुदान स्वरूपात काही ना काहीतरी लवकरच मिळेल असा मला विश्वास आहे. आमच्या सगळ्यांच्या मेहनतीला यश आलेलं आहे. काजू शेतकऱ्याच्या पदरामध्ये नक्कीच काहीतरी अनुदान पडेल.
उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी रत्नागिरी येथील भगवती बंदरात क्रूज टर्मिनल 300 कोटींची तरतूद केलेली आहे. त्यामुळे मुंबई, रत्नागिरी आणि गोवा या ठिकाणी बोट वाहतूक सुरू होण्याचा मार्ग सध्या मोकळा होऊ शकतो. कधीकाळी मुंबई गोव्यापर्यंत बोट वाहतूक सुरू होती. मांडवी आणि भगवती बंदरात थांबून ती पुढे जात होती, परंतु ती सेवा आता पूर्णपणे बंद झालेली आहे. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी मिरकवाडा बंदरासाठी 300 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याने मच्छीमार बांधवांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. रत्नागिरी शहरापासून हाकेच्या अंतरावरती असलेल्या चंपक मैदान उद्यमनगर येथील सुमारे 700 एकर जागा सर्वोच्च न्यायालयाने उद्योग खात्याच्या ताब्यात देण्याचा ऐतिहासिक निर्णय दिला आहे. सुमारे 30 ते 35 वर्षांपूर्वी या ठिकाणी स्टरलाइट नामक प्रदूषणकारी कंपनी या ठिकाणी येणार होती. यावेळी मात्र ग्रामस्थांनी या कंपनीला विरोध केल्याने कंपनी हद्दपार झाली आणि प्रकरण न्यायालय प्रविष्ट झाले होते. स्टरलाइट कंपनीची जागा सध्या चंपक मैदान म्हणून प्रसिद्ध असल्याने या ठिकाणी धार्मिक, राजकीय, सांस्कृतिक तसेच इतर कार्यक्रम मोठ्या प्रमाणावरती पार पडतात. उदय सामंत यांनी स्टरलाइट कंपनीची जागा उद्योग खात्याला मिळावी यासाठी खूप प्रयत्न केले. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. स्टरलाइट कंपनीची जागा उद्योग खात्याला मिळाली असल्याने या जागेला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मिऱ्या कोल्हापूर नागपूर महामार्गाला लागून आहे. तसेच विमानतळही हाकेच्या अंतरावरती असल्याने देशभरातील उद्योजक या जागेला पसंती देतील असं सध्या बोललं जात आहे.
रत्नागिरी तालुक्यातील धामणसे, बौद्धवाडी, चौकेवाडी, हटवाडी रस्ता येथील पुलाच्या बांधकाम कामाचं भूमिपूजन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, माजी आमदार बाळ माने, माजी आमदार प्रमोद जठार, विनय नातू, राजेश सावंत यांच्या हस्ते करण्यात आलं. अनेक वर्षांच्या पुलाच्या मागणीला यश आल्याबद्दल रवींद्र चव्हाण यांचे विशेष आभार देखील व्यक्त करण्यात आले.
मी श्रीनिवास शंकर कानडे. आमची सामायिक जमीन आहे कुटुंबाची, त्यातली जमीन आम्ही या ब्रिजच्या कामाकरता दिलेली आहे. आणि पूर्वीसुद्धा रत्नेश्वर ग्रंथालय आमच्या धामणशात आहे, त्याची जमीनसुद्धा आमच्याच कुटुंबानं दिलेली आहे. त्याच्याकरता असं गावाचं विकासाचं काम करताना आम्हाला खूप आनंद होतो.
कानडे काकांचं सर्वांनी उभं राहून त्यांचा आभार मानावे असं मला वाटतं. खूप खूप कानडे काका आपला धन्यवाद. मंत्री असल्यामुळे कदाचित कानडे काकांना या सर्व गोष्टीची माहिती नसेल, परंतु एखाद्या विकास कामाला लागणारी जमीन ही संपादित करणं हे किती जिकरीचं काम आहे याची मला कल्पना आहे. आणि एखादा व्यक्ती स्वतःच्या वडिलोपार्जित असणारी जमीन ही एखाद्या गावाच्या उन्नतीच्या दृष्टिकोनातून ज्यावेळेला कोणताही विनामोबदला देतो, असे दानशूर व्यक्तिमत्व फक्त कोकणातच आहे, कोकणाच्या व्यतिरिक्त कुठेच नाही.
रत्नागिरी तालुक्यातील सैतवडे गावातील सोशल वेलफेअर युनिट सैतवडे यांच्या वतीनं विविध सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. संपर्क युनिक फाउंडेशन NGO रत्नागिरीचे रत्नागिरी तालुका अध्यक्ष जमीर खलपे हे संस्थेच्या माध्यमातून सातत्याने सामाजिक कार्य करीत आहेत. तसेच ते पत्रकार असून निर्भीडपणे समाज प्रबोधन देखील करत आहेत. त्यांच्या या कार्याची दखल सोशल वेलफेअर युनिटी सैतवडे यांच्या वतीने घेण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सन्मान देखील करण्यात आला. त्यांच्या या सन्मानानिमित्ताने त्यांचे विविध स्तरातून अभिनंदन व कौतुक देखील करण्यात येत आहे. सह्याद्री शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष व चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शेखर निकम यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ताम्हाणे, जिल्हा परिषद शाळा कळंबस्ते नंबर 2 यांना संगणक संच वाटप करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शेखर निकम यांना सावर्डे येथील जनसंपर्क कार्यालयाच्या येथे जाऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. यावेळी सह्याद्री परिवारातील सर्व सदस्य, कुटुंबीय देखील उपस्थित होते. तसेच आमदार शेखर निकम यांनी केलेल्या कार्याचा अहवाल प्रदर्शित करण्यात आलेला आहे. शेखर निकम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी देखील जमली होती.
दिनांक 29 फेब्रुवारी 2024 गुरुवार रोजी खेड तालुक्यातील भडगाव शेवरवाडी येथे विठ्ठल रखमाई मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांनी भेट दिली. तसेच मनोभावे दर्शन देखील घेतलं. या कार्यक्रमास भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, भडगाव शाखा प्रमुख सागर मोगरे, उपशाखा प्रमुख रुपेश सकपाळ, मंदार शिर्के, अक्षय पाटणे तसेच श्री शिगवण, श्री भुवर तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, शिवसैनिक, युवासैनिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळेला उपस्थित होते. आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.